की तो खूप फायनान्शियल स्ट्रगलमध्ये होता. त्याच्याकडे ॲम्युनिशन आणि रायफलसाठी पण त्याचा खूप स्ट्रगल चालू होतं, स्वतःची नव्हती त्याच्याकडे. त्याच्या लाईफमध्ये इवन हेल्थ इश्यूज पण होते. He was lactose intolerant होता तो.
आपल्या एका कोल्हापूरच्या वाघानं आज तिथं जी कामगिरी केली आहे ती इतिहासात तिची नोंद कायम राहणार आणि त्यांच्यासारखा खेळाडू होणे कधी शक्य नाही.
नमस्कार, मी Durva Dalvi. आज कोल्हापूर अर्थात जिला क्रीडा नगरी म्हणून ओळखलं जातं, त्या क्रीडा नगरीमध्ये सोनियाचा दिनू जणू साजरा होतोय. कारण कोल्हापूरच्या swapnil kusale याने नेमबाजीमध्ये ऑलिम्पिकमध्ये तिसरं पदक मिळवलेलं आहे आणि हे तिसरं पदक मिळवून त्याने महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवलाय. कारण ऑलिम्पिक पदक विजेते कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक मिळवणारा swapnil kusale हा दुसरा खेळाडू ठरलेला आहे. त्याच्या या यशाबद्दल आणि अभिमानास्पद कामगिरीबद्दल त्याच्या सहकाऱ्यांच्या भावना काय आहेत, त्याने कशा पद्धतीने कोल्हापूरमध्ये प्रॅक्टिस केलेली होती आणि खडतर असा प्रवास त्याने या ऑलिम्पिकसाठी केलेला होता, याविषयीच आपण जाणून घेणार आहोत Lokmatच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. कोल्हापूरच्या लहानशा गावात शिकलेला नेमबाजपटू swapnil kusale यानं गुरुवारी नवा इतिहास घडवला असून हा दिवस पाहण्यासाठी त्याला खूप संघर्ष करावा लागलाय. त्याच्या या संघर्षाची कहाणी सांगतोय त्याचा खास मित्र, ज्यानं स्वप्नील सोबत नेमबाजीचा सराव केला असून रेल्वे खात्यातही एकत्र नोकरीच आहे. आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू म्हणून ओळख असणारा शाहू माने स्वप्नीलच्या यशाबद्दल काय म्हणालाय पहा.
मी शाहू तुषार माने, इंटरनॅशनल मेडलिस्ट आणि स्वप्नीलचा खूप खास मित्र आहे मी. पण स्वप्नीलचं असं होतं की तो खूप फायनान्शियल स्ट्रगलमध्ये होता. त्याच्याकडे ॲम्युनिशन आणि रायफलसाठी पण त्याचा खूप स्ट्रगल चालू होतं, स्वतःची नव्हती त्याच्याकडे. तो प्रबोधिनीची वापरत होता आणि ज्यावेळी तो नाशिक प्रबोधिनीमध्ये होता हॉस्टेलला, तर त्यावेळी अक्षय दादांनी, अक्षय अष्टपुत्रे म्हणून एक शूटर आहेत, त्यांनी त्याची खूप फायनान्शियली मदत केली होती, अजूनही ते करतात. तर स्वप्नील त्यामध्ये म्हणजे त्या परिस्थितीमधून आज ऑलिम्पिक मेडल घेतला त्यांनी. रेल्वेजचा पण त्याला खूप सपोर्ट होता, तर OGQचा पण सपोर्ट होता आणि त्यांनी त्या परिस्थितीमधून स्वतःची रायफल घेऊन इवन आता वॉल्टर कंपनी त्याला स्पॉन्सर करते, तर he has been through all आणि he is the greatest. त्याच्या लाईफमध्ये इवन हेल्थ इश्यूज पण होते. He was lactose intolerant होता तो आणि त्याच्या टॉन्सिल्सला पण he had a problem. तर ते ओव्हरकम केले त्यांनी. त्याची जी फिजिओ टीम होती, डॉक्टर्सची टीम होती, हे सगळे लोक त्याला मदत करायचे आणि तोही डेडिकेशननी सगळे सप्लिमेंट्स घेत होता. तो चुकवत नव्हता काही आणि डायट वगैरे हे सगळं त्यांनी फॉलो केलं, त्यामुळे तो आज ऑलिम्पिक पदक जिंकू शकला.
तर कोल्हापूरच्या स्वप्नीलनं 72 वर्षांनी महाराष्ट्रासाठी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक पटकावलं. त्याचीच ही संघर्षमय कहाणी कोल्हापूरच्या नेमबाजपटूंसाठी प्रेरणादायी ठरली.
मी खेलो इंडिया रेकॉर्ड होल्डर आहे युथ गेमचा.
स्वप्नील दादा जेव्हा मॅच खेळत होते त्यावेळी आम्हाला कोल्हापूर म्हणजे आमच्या रेंजवर क्रीडा संकुल म्हणजे आता आमची एक टीम होती, या सगळ्यांना एक कॉन्फिडन्स होता. कालपासून आमच्या फॅमिलीमध्ये किंवा इतर जे सगळे खेळाडू आहेत शूटिंग इव्हेंटमध्ये सगळ्यांना एक कॉन्फिडन्स होता की दादा उद्या मेडल हे मारणारच, कारण कोल्हापूरचा शेवटी तो एक वाघ आहे, शिवाजी महाराजांचा एक मावळा आहे. ते तिथं त्या देशात जाऊन पॅरिस या ठिकाणी जाऊन कितीतरी किलोमीटर आपल्या देशापासून त्या कोल्हापूरपासून ते कितीतरी लांब असून ते तिथं जाऊन त्यांनी एक शिवाजी महाराजांचा मावळा काय असतोय हे तिथे त्यांनी दाखवलेलं आहे. आपल्या एका कोल्हापूरच्या वाघानं आज तिथं जी कामगिरी केली आहे ती इतिहासात तिची नोंद कायम राहणार आणि त्यांच्यासारखा खेळाडू होणे कधी शक्य नाही. त्याकडून प्रोत्साहन घेणे म्हणजे ते त्यांची जी मनाची एकाग्रता आहे, त्यांचे जे मॅच करताना जे कॉन्सन्ट्रेशन, ते ज्या लेवल म्हणजे ज्या ताकद लावून जे प्रॅक्टिस करतात म्हणजे एकाग्र होऊन ते आपण प्रत्येकाने ते केलं पाहिजे. तसं जर केलं तर प्रत्येक कोल्हापूरचा हर एक खेळाडू त्या लेवलला जाऊन कोल्हापूरला गोल्डच मेडल आणणार ही आपल्याला खात्री आहे.
कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी 1952 साली वैयक्तिक पदक जिंकलं होतं. त्यानंतर महाराष्ट्राच्या मातीतील स्वप्नीलने ऑलिम्पिकमध्ये नेमबाजी स्पर्धेत कांस्य पदक पटकावून इतिहास घडवला. त्याच्या या कामगिरीनं कोल्हापुरातील इतर खेळाडूंच्याही आशा पल्लवित झाल्या असून तरुण पिढीसाठी जिद्द, चिकाटी आणि इच्छाशक्तीच्या जोरावर आपण कसं यश मिळवू शकतो याचं उत्तम उदाहरण स्वप्नीलनं सर्वांसमोर ठेवलंय. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi.